नमस्कार शेतकरी मित्रांनो, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, काही दिवसांआधी आपण एक व्हिडिओ पोस्ट केला होता ज्यामध्ये आपण हेक्टरी 5000 रुपये अर्थसहाय्य याचा एक शासन निर्णय दाखवला होता आणि त्या अंतर्गत शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023 मध्ये सोयाबीन आणि कापूस हे पीक घेतलेलं असेल त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून हेक्टरी 5000 रुपये एवढं अर्थसहाय्य मिळणार असल्याचा आपण एक GR या ठिकाणी दाखवला होता. तर मित्रांनो बघा, त्या संबंधीचं एक महत्त्वाचं अपडेट आहे. शेतकऱ्यांना काही संमतीपत्र जे आहेत ते आपल्या कृषी कार्यालयात सबमिट करायचे आहे. तर आधी हे अपडेट काय आहे ते बघूया. बघा, सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजना. तर या अंतर्गत शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी खरीप हंगाम 2023 मध्ये ज्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी ॲप व पोर्टलद्वारे पिकाच्या लागवडीची नोंद केलेली आहे अशा शेतकऱ्यांची यादी तालुका स्तरावर उपलब्ध करून देण्यात आलेली असून तालुका कृषी अधिकारी यांनी पुढील 2 दिवसात सदर ग्रामपंचायत स्तरावर प्रदर्शित करावयाचे आहे. तर मित्रांनो, ही बैठक जी आहे 9 तारखेला झालेली होती आणि 2 दिवसात म्हणजे 11 किंवा 12 तारखेपर्यंत कृषी अधिकाऱ्यांना ही यादी जी आहे प्रत्येक गावापर्यंत पोहोचवायची आहे. तर बघा, त्या यादीतील वैयक्तिक शेतकऱ्यांकडून त्यांचे आधार ऑथेंटिकेशनसाठी आधार संमतीपत्र व सामायिक शेतकऱ्यांकडून सामायिक क्षेत्रातील इतर शेतकऱ्यांकडून सामायिक खातेदार ना हरकत प्रमाणपत्र घ्यावयाचे आहे. सदर शेतकऱ्यांकडून वरीलप्रमाणे आवश्यक कागदपत्रे दिनांक 16 ऑगस्ट 2000 पूर्वी प्राप्त करून घ्यावयाचे आहे. आणि हे जे आहे पत्र जे आहे माननीय अप्पर मुख्य सचिव यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी कार्यालयांना पाठवलेलं आहे आणि ही बैठक जी आहे ती 9 ऑगस्ट 2024 ला झाली होती. तर 16 ऑगस्ट 2024 पूर्वी हे जे कागदपत्र आणि संमतीपत्र आहे हे प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या कृषी सहाय्यकांकडे सादर. मित्रांनो, 16 तारीख शेवटची आहे. आता संमतीपत्र नेमकं कसं आहे ते पण आपण बघणार आहोत आणि जे सामायिक शेती आहे किंवा सामायिक खातेदार आहे त्या शेतकऱ्यांचं ना हरकत प्रमाणपत्र कशा प्रकारचं आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, दिनांक 8 ऑगस्ट 2024 चा हा एक पत्र आहे जे राज्यातील कृषी कार्यालयांसाठी होतं. तर विषय याचा होता सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत. तर यामध्ये सुद्धा तेच सांगितलेलं आहे की जे शेतकरी पात्र आहेत, ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023 मध्ये ई पीक पाहणी जी आहे ती ॲपद्वारे केलेली आहे किंवा पोर्टलद्वारे केली आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या ई पाहणीनुसार त्यांच्या सातबाऱ्यावर सोयाबीन आणि कापूस या पिकांची नोंद आहे अशा शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. आणि ही मदत जी आहे ते डीबीटी मार्फत होणार आहे, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, डायरेक्टली शेतकऱ्यांच्या खात्यात ही जी रक्कम आहे ही जमा होणार आहे. हेक्टरी 5000 रुपये म्हणजे सरळ सरळ आपण असं समजू शकतो की 20 गुंठ्यांसाठी 1000, तर अशा प्रकारे मदत मिळणार आहे. तर त्याकरिता आपल्या जी आधार संबंधी माहिती आहे ती वापरण्याकरता आपल्याला म्हणजे शेतकऱ्यांना एक संमतीपत्र द्यायचं आहे आणि सोबतच जे शेतकरी सामायिक शेतीमध्ये आहेत तर त्या शेतकऱ्यांना इतर खातेधारकांकडून ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. तर त्याचा नमुना आपण बघूया. मित्रांनो, हा जो संमतीपत्राचा आणि ना हरकत प्रमाणपत्र नमुना जो आहे तो आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डाउनलोड करू शकता आणि त्याची प्रिंटआउट तुम्ही काढू शकता. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचा नमुना आहे. संमतीपत्र या ठिकाणी आपण वाचू शकता. सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य व कृषी विभागाच्या अन्य योजनांतर्गत अनुदान किंवा सुविधा उपलब्ध करून देण्याकरता मी खाली सही करणार, म्हणजे शेतकरी हे संमतीपत्र सादर करताय. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचं नाव लिहायचं आहे, या ठिकाणी तालुक्याचं नाव लिहायचं आहे, गावाचं नाव लिहायचं आहे आणि त्यानंतर शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी पहिलं नाव, त्यानंतर तुमचं मधलं नाव आणि आडनाव. तर मित्रांनो, जसं तुमच्या आधार कार्डवर नाव असेल तसंच अगदी लिहायचं आहे आणि स्पेलिंग वगैरे जसं तसं लिहायचं आहे. कधी कधी काय होतं की नावात जर बदल असला ना तर तुमचा जो अर्ज आहे तो त्रुटीमध्ये येऊ शकतो. त्यानंतर या बॉक्समध्ये तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे जो आपला 12 अंकी असतो आणि शेतकऱ्याचा मोबाईल क्रमांक. शक्यतोवर जो मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्ड सोबत लिंक असेल तोच मोबाईल नंबर टाका, दिनांक टाका आणि या ठिकाणी खाली अर्जदाराची सही व नाव एवढं आपल्याला करायचं आहे. आणि हे जे आहे हे आपल्याला आपल्या कृषी सहाय्यकांकडे द्यायचं आहे. तर त्याबद्दल सूचना येतीलच. शक्यतोवर हे आपल्याला तलाठी कार्यालयात जमा करावं लागेल किंवा मग आपल्या कृषी अधिकाऱ्यांच्या कार्यालयात. आणि खाली आपल्याकडे नमुना आहे सामायिक खातेदार ना हरकत प्रमाणपत्र. तर मित्रांनो, या ठिकाणी जे शेतकरी सामायिक खातेदार आहेत त्यांनाच फक्त हे द्यावं लागेल ना हरकत प्रमाणपत्र. तर यामध्ये सुद्धा आपल्याला बघा या ठिकाणी जिल्हा, तालुका, गावाचं नाव, संयुक्त खाते क्रमांक म्हणजे तुमच्या 8 वर तो खाते क्रमांक असेल. त्यानंतर या ठिकाणी बघा खातेदाराचं नाव मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये, त्यानंतर खातेदाराचं आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक. तर मित्रांनो, तुमच्या सातबाऱ्यावर जेवढे खातेदार असतील त्या सर्वांचे या ठिकाणी नाव आणि संमतीपत्र सुद्धा या ठिकाणी सादर करावं लागेल. आता जो शेतकरी हा लाभ घेणार आहे तर त्या शेतकऱ्याचं नाव इथं वर लागेल आणि जे ज्यांच्याकडून संमती घ्यायची आहे, जे इतर खातेदार आहेत तर त्यांचे नाव इकडे 1 2 3 4 5 जेवढे खातेदार असतील त्याप्रमाणे आणि बाजूला स्वाक्षरी. तर अशा प्रकारचे संमतीपत्र सादर करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला यासंबंधी काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.